प्रभाग क्रमांक सात मधील गोंदूर विमानतळालगत असणाऱ्या पाण्याचा बंधारा फुटल्याने परिणामी पावसाचे पाणी प्रभाग क्रमांक सात मधील अनेक कॉलनी परिसरात साचत असल्याने कॉलनी परिसराला जणू तलावाचं स्वरूप आलं आहे. त्यामुळे नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. यात प्रामुख्याने Rajguru Nagar, Saptashrungi police colony, Gavale Nagar, Shram Safalya colony या भागातील नागरिकांना या साचलेल्या पाण्याचा त्रास निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत माजी नगरसेविका वंदना भामरे या प्रभागातील नागरिकांच्या मदतीला पुन्हा एकदा धावल्या असून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी थेट प्रभागातील नागरिकांना घेऊन मनपात धडक मारली आहे. मनपा प्रशासनाला निवेदन देत तात्काळ व कायमस्वरूपी पाण्याचा निचरा करण्याची मागणी माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी केली आहे. भामरे यांनी निवेदन देताच सहाय्यक आयुक्तांनी तात्काळ काम सुरू करून देण्याचं आश्वासन भामरे यांना दिलं आहे. त्यामुळे भामरे यांच्या प्रयत्नामुळे व पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांना साचलेल्या पाण्यापासून कायमस्वरूपी मुक्तता मिळणार आहे. प्रभाग क्रमांक सात मधील माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी अनेक विकास कामे देखील केली आहे. रात्री अपरात्री नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माजी नगरसेविका वंदना भामरे या नेहमीच अग्रेसर राहिल्या आहेत. त्याच माध्यमातून या पाण्याचा निचरा करण्याचा प्रश्न देखील माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या पाठपुराव्यामुळे सुटण्याची दाट शक्यता आहे. यावेळी माजी नगरसेविका वंदना भामरे, कविता मोरे, सुरेखा अहिरे, मनीषा धामणे, शांतिकमल बैसाने यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे महानगरपालिकेत माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त साहेबांना आणि सहाय्यक साहेबांना आज निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. आणि निवेदनाचा आजचा आमचा विषय होता की पावसाचं जे पाणी येतं तर ते पावसाचं पाणी पूर्ण आमच्या वलवाडी कॉलनी परिसरामध्ये पूर्ण पाणी तिथं साचतं. एक झेंडा चौकडून त्या भागाकडनं डोंगर डोंगरा भागाकडनं आणि खदानकडनं जे पाणी येतं तेही निघायला जागा नाही. आणि गोंदूर विमानतळापासून जो काही नकाने भागाकडे त्या कॉलनी परिसर आहे त्या कॉलनी परिसरांकडे तिथेही पाणी तुंबतं आणि ते पाणी काढायला जागा नाही. तर मागच्या वेळेस महानगरपालिकेअंतर्गत आपण विमानतळाकडे गोंदूर विमानतळाकडे जो काही आपण बंधारा बांधलेला होता तो बंधारा फुटलेला आहे. आणि जर तो जर का चांगल्या क्वालिटीचा जर बांधला गेला तर कदाचित कॉलनी परिसरामध्ये जे पाणी येतं तर ते पाणी येणार नाही, ते पाणी थांबेल तिथं आणि लोकांचा जो काही आज त्रास वाढलेला आहे तो त्याच तो त्रास होणार नाही जनतेला. आणि या अशा संदर्भातचा आजचं आमचं निवेदन होतं. आणि त्याचप्रमाणे खदानकडे आपल्याला काय करता येईल का की किंवा पूर्ण मोठं डी पी आर तयार करून आपण अ, मोठ्या गटारी अ, फक्त पावसाच्या पाण्या पाण्यासाठीच्या गटारी आपल्याला करता येतील का, या संदर्भात साहेबांशी माझी चर्चा झाली आणि अ, त्याच्यावर नक्कीच सोल्युशन निघेल असं साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. तेव्हा अ, जनतेला मी सांगू इच्छिते की आपल्याकडे आता ड्रेनेजचं काम चालू अ, चालू आहे पूर्ण प्रभागामध्ये. त्याचप्रमाणे अ, पिण्याच्या पाईपलाईनचं काम जवळजवळ होण्यात आलेलं आहे. जिथं बाकी असतील तिथं आपण करणारच आहोत, परंतु ड् ड्रेनेज आता आपण पूर्ण करणार आहोत. त्याच्यामुळे ते सगळं झाल्यानंतर रस्ते आपल्याकडे होणारच आहेत, परंतु र पावसाचं जे काही पाणी येतं त्या पाण्याचा निचरा कुठे करायचा, ते पाणी कुठे आपल्याला अ, काढायचं किंवा त्या पाण्याचा बंदोबस्त आपल्याला कसायचा कसा करायचा, याच्यावर आपलं आता आपण काम करणार आहोत आणि शंभर टक्के आपण त्याच्यात यशस्वी होणार आहोत मा आपल्या धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून. अ, त्याचप्रमाणे आपले अ, श शहर आमदार माननीय आदरणीय अनुपजी अग्रवाल भैयासाहेब यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे रामदादा भदानेजी आमदार धुळे ग्रामीण यांच्या माध्यमातून आणि गजेंद्र भाऊ अंपळकर आमचे मोठे बंधू जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे अ, माजी आमदार अ, कुणाल बाबासाहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या मा त्यांच्या प्रयत्नाने आपण अ, हा विषय आपण शंभर टक्के मार्गी लागणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आपल्या हक्काचे अ, अ, धुळे शहराचे आपले धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री अ, आदरणीय जयकुमार भाऊ रावलजी यांच्याकडे सुद्धा मी निवेदन देणार आहे आणि या सगळ्यांच्या माध्यमातून शंभर टक्के आपण अ, याचा आपण अ, कुठेतरी परमनंट सोल्युशन आपण काढणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.